हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. तर चाललो आहे आता मी बाहेर आणि तुम्हाला दादू सकाळी सकाळी काय चालू आहे? दादू काय खातोय?
बिस्किट.
चहा बिस्किट खातोय. आणि हे नमुने आपल्या घरीच राहणार आहे. आणि ह्या बघा, कुठं शूज, कुठं काय, कुठं काय, हे बघा. आणि हे बघा सगळे कपडे तसेच तसे सकाळी सकाळी. आणि सकाळची वाजली किती? 9. आणि काल शॉपिंग केली ती आम्ही, ती काय दाखवली नाही. हे बघा, हे हे घेतले काल. असं मस्त मऊ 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 आहे बघा. सेल चालू आहे आमची इथे राजपालमध्ये. आणि हे बघा इतकं सॉफ्ट आहे का बस. आणि हे कोणाला घेतलंय दादू? हां, आणि मुलांना कपडे घेतले, ते आल्यावर दाखवू आपण, है ना. आणि आपलं हे बघा, अजून देवपूजा करणार आहे दीदी आता. हा दादू करेन बरं. दिदू हाय म्हण.
हाय.
से हाय.
मी मम्मी पप्पासाठी बाटल्या भरते.
बॉटल भरते.
बॉटल भरते.
Very good. आणि लाईट आणि छान अशी साडी वगैरे.
लय छान दिसते मम्मी.
एकदम साधी सिंपल घातलेली. हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, त्याला नाड्या लावायचे राहिलेले, थोडीशी हात शिलाई करायची राहिली, पण मला एकदा हातातून गेलं ना माझ्या, मला लय कंटाळा येतो. आणि बघा
लय छान दिसते.
तयार झाली, फक्त पावडर लावली. आता मग मी
बेड दाखव सगळं, मला आवरायचंय.
हा, ह्या बघा दीदी.
तुम्ही राडा केला आता मला आवरायचं.
हा हा जो पसारा आहे ना आता
तो मम्मीने पप्पानी केलाय.
आणि कोण आवरणार आहे?
मला.
हां दीदी.
माझा मोबाईल.
आता हे तुमचे दादा हाय म्हणावं, से हाय.
हाय हाय.
हां.
माझा ऐक ना.
हां, बोला.
माझा मोबाईल कुठे आहे?
हे असं आहे घरामध्ये.
आहे.
म्हणा आता माझा शर्ट कुठे आहे?
शर्ट घे ना.
हां बघा, म्हणणारच होती मी. असंच असतं बरं का आमच्या घरामध्ये. तुमच्या दादाने एक गोष्ट सापडत नाही, आता लगेच कोणता घालू.
इस्त्री नाही, हे नाही वाटत.
आता ह्या तुमच्या दादांचं काम होतं की नाही इस्त्री करायची? बिलकुल इस्त्री नाही त्याला, तोच घाला. हां, तिथंच येऊन ठेपणार होते.
याच्यात चांगलं दिसत नाही.
हा, छान दिसत. जीन्सवर छान दिसला असता अजून, पण जाऊ जाऊ दे. दोन्ही लाईट लाईट झाले.
चालूच नाही.
हा.
जीन्सची पॅन्ट इस्त्री करायला घाला ना कपाटात.
हा.
बरोबर आहे का?
हाय.
आहे ना. चलो चलो चलो.
चल, देवांच्या पाया पडलो आपण.
मम्मी.
उजेड नाही देत.
आणि का? हा हा.
मागं. चांगली वाटते साडी.
हा.
चला बाय मिलो. चला बाय मिलो.
हाय म्हणा. काय खायला थांबले आपण?
नाश्ता करू ना, कढी वडा नाही तर कढी वडा.
सांगा ना त्यांना कढी वडा.
इकडे जे ते खाऊ आता. कढी असं नाही तर कढी असं.
तर तुम्ही बघितलं आहेत का आम्ही कोपरगावला आलो आणि इथं देवीचं दर्शन घेत आहेत आणि ही जुनी गंगा देवी आहे बघा. आणि लहानपणी इथं आम्ही खूप यायचो, जत्रा वगैरे भरायची इथं. आणि हे सगळं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं पण आहे. आणि इथं देवीचं दर्शन घेतलं, लग्नाला आलतो, लग्न झालं, देवीचं दर्शन घेतलं आणि पुढंच तिथं एका जनार्दन स्वामीचा आश्रम होतं आणि तिथं गेलो आणि मग तिथं पण दर्शन घेतलं. पण आतमध्ये व्हिडिओला अलाउड नाही म्हणून आम्ही काही व्हिडिओ घेतला नाही आणि दर्शन घेऊन निघालो. आणि बाहेरचं वातावरण बघा खूप छान आहे, एकदम हिरवं हिरवंगार. तसं पण पावसाळ्यामध्ये बघा सगळीकडेच हिरवं दिसतंय. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मग निघाले आईकडे जायला मी. आणि आईकडे गेल्याच्या नंतर जायच टायमाला एक आम्ही म्हटलं चला थोडंसं सिटीमधून जाऊया. तरी ही छोट्या पुलावरून गेलो बघा, हा तिकडं मोठा पूल आहे आणि इकडे छोटा पूल आहे हा कोपरगावचा. आणि इथं ही आहे ना ती आपली गोदावरी नदी आहे आणि आई तर याला गंगा नदीच म्हणत असतात. आणि इथं आम्ही ना आंघोळीला वगैरे काही असं असलं ना सणवार वगैरे तर खास तेव्हा आम्ही इथं यायचो आणि दर्शन वगैरे घ्यायचो, जत्रेला वगैरे यायचो. आणि आता इथून आम्ही चाललो आहोत बघा इथं कोपरगावमध्ये आणि एकदम हिरवं हिरवंगार. आणि माहेरला गेलं का माहेरची वाईबच वेगळी असते. आणि इथं ना इथं पिक्चरची टाकी होती आणि माझा भाऊ मला आहे ना नेहमी घेऊन यायचं पिक्चर बघायला, म्हणजे सगळ्या संगच यायची मी माहेरामध्ये. आणि इथून मध्ये गेलं का शाळा आहे माझीवाली आणि तिथं मी 12वीपर्यंत शाळा शिकले. ह्या बा इथून गेल्याच्या नंतर शाळा लागते. आणि मी सगळ्या आठवणी ना तुमच्या दादांना सांगत होते, इथं असं आहे, इथं तसं आहे. तसं मी म्हणजे माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली ना, मी दरवेळेस जेव्हा मी कोपरगावच्या मधून जाते ना तर तुमच्या दादांना ही गोष्ट आवर्जून सांगत असते की इथं माझी शाळा आहे, इथं माझं हे, इथं माझं ते आहे, इथून आम्ही इथं वडे खात होतो, इथं समोसे खात होतो. हे हर एक गोष्ट मी त्यांना सांगत राहणार. आणि ते मला म्हणणार, अगं तू मला किती वेळा सांगते, दरवेळेस तू तेच सांगत असतील, मी दरवेळेस तेच ऐकत असतो. तर झालं ही अशी गोष्ट. तर मग घरी गेलो, आईच्या भेट वगैरे घेतली आणि तिथं काही व्हिडिओ घेतला नाही, कारण अर्धा तासच थांबलो होतो आम्ही, जास्त वेळ थांबलो नाही. आणि तब्येत बरी नव्हती माझी, लगेच रिटर्न यायचं होतं आम्हाला, कारण घरी लग्न आणि ते घरी जात जात आम्हाला 3 वाजले आणि घरून लवकर निघायचं म्हणलं, रिटर्न यायचं म्हणलं कसं अंधारच्या आत आम्हाला यायचं होतं लवकर 8 वाजेपर्यंत. तर लगेच रिटर्न निघालं आणि रिटर्न येता येता रस्त्याने एका ठिकाणी काय झालं, तुमचे दादा म्हटले चल आपण ना थोडासा रस पिऊया. तर मग रस घेतला आणि कारण इतकं ऊन आणि ते थोडंसं गरम, थोडंसं असं वातावरण थोडंसं हे राहतं आणि बाहेरचं खाल्लं आम्ही, तेलकट वगैरे खाल्लं ना, तसं जास्त पाणी पाणी वाटायचं. आणि तुम्हाला आता सांगते मी की बाहेर जरी गेलात ना तुम्ही बाहेरचं काहीही खाऊ नका, कारण सध्या वातावरण इतकं भंगार आहे का बस. आणि जेव्हा आम्ही गावाहून आलो ना तर हा व्हिडिओ थोडासा मी let upload करत आहे बघा, कारण गावाहून आल्याच्या नंतर ना तुमचे दादा आणि मी आम्हा दोघंही आजारी पडलो, कारण बाहेरचं खाल्लं होतं आम्ही लग्नात, तर चांगलंच असतं बरं का, पण बाहेरचं खाल्ल्यामुळे शक्यतो आजारी पडलं, तर बाहेरचं खाऊ नका. आणि मग घरी पोचलो, घरी पोचल्याच्या नंतर व्हिडिओ काय बनवलाच नाही मी. मग डायरेक्ट म्हटलं चला, मुलं म्हणे मम्मी काहीतरी कर खायला, तर मग तुमचे दादा म्हटले कर बिर्याणी. आणि मग ह्या बघा बिर्याणी बनवत आहे, खूप साधी सिंपल अशी बिर्याणी आहे. तर कुकरमध्ये ना तेल टाकलं, लसूण आल्याची पेस्ट टाकली आणि त्यामध्ये चिकन स्वच्छ धुवून टाकलं, हळद टाकली, मीठ टाकली, थोडंसं 2 मिनटं ना चिकन चांगलं परतून घेतलं आणि वाफळून घेतलं झाकण ठेवून. आणि नंतर पाणी टाकून त्याला काय केलं आहे मग 2 शिट्ट्या घेतल्या चिकनच्या. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली ना नक्कीच खायला छान लागते. आणि ही बिर्याणीची पद्धत पण माझ्या फ्रेंडनीच मला सांगितली होती, आणि नाही तर मी पहिली वेगळी बिर्याणी बनवायची, तर तसली दम बिर्याणी म्हणतो ना, आणि तिला पण खूप वेळ लागतो. आणि मग चिकन शिजलं, मुलांना पिवळं वगैरे खायला दिलं. आणि तोपर्यंत मग चिकन शिजेपर्यंत मी काय केलं, बासमती तांदूळ होते धुवून थोडेसे पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेतली, तयारी करून घेतली. म्हणजे काय होईल पटकन होतं आणि एकदम झटपट चिकन होतं, ही बिर्याणी होती बघा, खायला पण छान लागते, करायला पण सिंपल आणि सोपी आणि झटपट होते. तर कुकर घेतलं, कुकरमध्ये तेल घेतलं आणि तेल थोडंसं जास्त घ्यायचं, जिरे मोहरी टाकली, खडा मसाला होता आपला सगळा टाकला, जो 10 रुपयाला पाकिट भेटतं बघा. आणि त्यात ना हे जे तमालपत्र होते ना खूप सारे होते. तुमचे दादा मला म्हणे यात बिर्याणीपेक्षा हे तमालपत्र जास्त दिसतात, मी म्हटलं आता जाऊ द्या. आणि मग नंतर त्यामध्ये कांदा टाकला आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतल्याच्या नंतर टोमॅटो टाकला, लसूण आल्याची पेस्ट टाकली, सगळं त्यामध्ये टाकून घेतलं आणि चांगलं व्यवस्थित परतून घेतलं. आणि ते परतायसाठी थोडंसं मीठ टाकलं आणि मिठाने काय होतं लवकर सगळा कांदा वगैरे चांगला भाजला जातो व्यवस्थित. आणि ही अशी बिर्याणी आहे ना खायला मुलांना तर खूप आवडते बरं का. मला आता म्हणजे दादू तर कधी बिर्याणी भात तर खातच नव्हता घरचा, तो फक्त शाळेचा भात खायचा. पण जशी मी ही अशी बिर्याणी करायला लागले ना तो सुद्धा मला म्हणत असो, मम्मी आपल्याला अशी बिर्याणी बनवत जा बरं का तू. तर हे असं आहे मुलांचं.
आणि दमलेलं असलं ना कधी कधी साधं सिंपल पटकन म्हणा करायला सोपं आणि खायला सोपं असं असतं. तर मग ही एक पद्धत चांगली का लांबून प्रवास होऊन आलं ना आणि किती दमल्यावानी झालं तर करायला काही कंटाळा येत नाही मग. आणि मग मसाले होते घरचे माझेवाले ते टाकले, आईनं दिलेला काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, बिर्याणी मसाला सगळंच टाकलं. आम्हाला थोडंसं झणझणीत खायला लागतं म्हणून. आणि परतून घेतलं आणि मग त्यामध्ये तांदूळ वगैरे टाकले, भात ते भिजवलेले तांदूळ टाकले आणि भिजवलेले तांदूळ टाकले ते पण परतून घेतले. आणि आपलं जे चिकन होतं ना ते चिकन टाकलं आणि छान अशी मस्त परतून घेतलं, एकत्र मिक्स करून घेतलं आणि झाकण घेतलं, लावून घेतलं आणि 2 शिट्ट्या घेतल्या फक्त. मस्त छान असं तांदूळ आपला बिर्याणी तयार झाली होती. आणि अशा पद्धतीनं मग आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे केलं, सगळं झालं. आणि दमल्यामुळं काय झालं, जास्त व्हिडिओ मला कंटिन्यू पुढं करता आला नाही आणि जास्त व्हिडिओ पण घेता आला नाही, कारण कसं आहे खूप दमलेलं होता, एवढ्या लांब जायचं आणि यायचं म्हटल्यावर. आणि हे बघा अशी बिर्याणी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
खाते पिते घरचे आम्ही, त्याच्यामुळे जादा घेत
तुमच्या सपोर्टची खूप गरज हवी मला.
खा बिर्याणी.
आणि बघा बसला दादू जेवायला, तर काळजी घ्या, बाय.